सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. गगनबावडा तालुक्यातील असंडोली गावच्या पीएम श्री केंद्रीय प्राथमिक शाळेनं नाविन्यपूर्ण उपक्रम राबवलाय. शेतकऱ्यांचे कष्ट आणि अनेक आव्हानांनी भरलेला शेतीचा व्यवसाय याबाबत विद्यार्थी दशेतच माहिती व्हावी यासाठी चला जाऊ शेतावर हा उपक्रम राबवण्यात आला. विद्यार्थ्यांना शेताच्या बांधावर नेऊन माहिती देण्यात आली. यावेळी शिक्षकांनी चिखलगुठ्ठा तयार केला तर विद्यार्थी आणि शिक्षकांनी भाताची लावण करत चिखलाचा बांधही घातला. शेतीविषयक गाणी गाऊन शेतकरी महिलांनी हा उपक्रम अविस्मरणीय बनवला. गगनबावडा तालुक्यातील असंडोली गावातील पीएम श्री केंद्रीय प्राथमिक शाळेनं एक अनोखा उपक्रम राबवून शिक्षणाच्या शिवारात अनुभवाची भात लावणी फुलवली आहे. या शाळेतील विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष भात लावणीचा अनुभव घेतला. शेतकऱ्यांच्या पावलावर पाऊल टाकत बांध घालणं, नांगरणी करणं, दिंड फिरवणं, भाताचे तरू काढणं आणि रोप लावणं ही सर्व कामं पावसाच्या सरींसोबत भिजत विद्यार्थ्यांनी आनंदात आणि उत्साहात केली. शेती म्हणजे केवळ अन्नधान्याचा स्रोत नव्हे तर ती संस्कृती, परंपरा, मेहनतीचं प्रतीक आहे हे चिमुकल्यांनी अनुभवलं. शाळेचे मुख्याध्यापक भैरवनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनामुळे हा उपक्रम अधिकच रंगला. रघुनाथ शिंदे, प्रमोद पोवार, दीपक गायकवाड, अमृता पाटील, दीपाली पोवार, सुप्रीम शिंदे, पूनम नाईक, अरुणा उगवे हे शिक्षक वर्ग विद्यार्थ्यांसोबत शेतात उतरले होते. एकूणच विद्यार्थ्यांबरोबरच शिक्षकांनीही शेती व्यवसायातील अडचणी आणि शेतकऱ्यांचं कष्टमय जीवन याचा अनुभव घेतला.